सत्ता येईल त्यावेळेला हक्काचं घर ह्या विभागामधल्या लोकांना आपण उपलब्ध करून देऊ. आपण थोडस इतिहासामध्ये जाऊया. आपल्या मलकापूर गावाची निर्मिती झाली, आपल्या गावाचं रूपांतर मोठ्या गावामध्ये झालं, गावाचं रूपांतर नगरपंचायतीमध्ये झालं, नगरपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झालं आणि अशा पद्धतीनं आपल्या गावची लोकसंख्या वाढत असताना आपल्या या परिसरामध्ये आगाशिव डोंगराच्या पायथ्याशी काही गोरगरीब समाजातल्या लोकांना स्थलांतरित करण्याच्या बाबतीमधलं काम झालं. जीवनामध्ये कष्ट करणारे, समाज उभा करण्याचं काम करणारे, असंख्य उद्योगधंद्यामध्ये हातभार लावणारे असे असंख्य चांगले सद्गुणी लोक आपल्या या परिसरामध्ये आले. ज्या वेळेला आपले हे लोक या परिसरामध्ये आले तो काळ 1995चा होता. 30 वर्षापूर्वीचा हा कालावधी होता आणि 30 वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे 140 कुटुंब इथं राहायला आली, इथं स्थलांतरित झाली. स्थलांतर आपलं होत असताना एक गोष्ट झाली की ही जागा कराड नगरपालिकेच्या सातबाऱ्यावरच होती. आपलं स्थलांतर झालं पण आपली जमीन कधीच झाली नाही. आणि 30 वर्षानंतर अनेक लोकांनी संघर्ष केल्यानंतर, अनेक लोकांनी पाठपुरावा केल्यानंतर जमीन आपल्या नावाची झाली. कराड नगरपालिकेच्या नावाने जो सातबारा निघत होता तो सातबारा मलकापूर नगरपालिकेच्या नावाने आता निघायला लागला. अनेक लोकांनी याच्यामध्ये पाठपुरावा केला आणि आज हा सातबारा मलकापूर नगरपालिकेच्या नावाने आता आपल्याला निघायला सुरुवात झालेली आहे. केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार 2014 साली आलं आणि मोदीजींचं सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर पहिला कार्यक्रम मोदीजींच्या सरकारने घेतला हाती की प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या देशामधल्या गोरगरीब माणसाला हक्काचं घर द्यायचं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या देशामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये 2014 पासून 2024 पर्यंत 3 कोटी घरं देण्याचं काम केंद्र सरकारने मोदीजींच्या माध्यमातून केलं.